बातमी आहे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बुधवारी होणाऱ्या पिंपरी चिंचवड शहर दौऱ्याची. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने महाविजय दोन हजार चोवीस अभियान सुरू केले आहे. महाराष्ट्रातून महायुतीला पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळाव्या असा निर्धार भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. त्याचाच एक भाग म्हणून मावळ लोकसभा प्रवास दौरा तसेच घर चलो अभियानाच्या निमित्ताने भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पिंपरी चिंचवड शहर दौरा करणार आहेत. बावनकुळे हे अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पिंपरी चिंचवडच्या दौऱ्यावर येणार असून ते भाजप वॉरियर्सशी संवाद साधणार आहेत. आगामी लोकसभेसाठी कशा प्रकारे रणनीती ठरवायची याची देखील बैठक होणार आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरामध्ये रोड शो करत भाजप शक्ती प्रदर्शन देखील करणार आहे. याबद्दलचे अधिक माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांनी दिली आहे. त्याचबरोबर पत्रकारांच्या इतर प्रश्नांना देखील त्यांनी उत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत शंकर जगताप.
महाविजय दोन हजार चोवीस या भारतीय जनता पार्टी आणि संलग्न पक्षाच्या म्हणजे मित्रपक्षाच्या वतीनं जे काही महाविजय विजयाचं जे काही मिशन हे लोकसभेच्या निमित्तानं आम्ही आखलेलं आहे, त्याच्या निमित्तानं माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, चंद्रशेखर बावनकुळेजी येत्या अकरा तारखेला हे मावळ लोकसभेच्या दौऱ्यावर आहेत. आणि त्या निमित्तानं मावळ लोकसभेच्या दौऱ्याच्या निमित्तानं सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये ते उरण, पनवेल आणि कर्जत अशा तीन विधानसभा घेणार आहेत आणि दुपारच्या सत्रामध्ये पिंपरी चिंचवड आणि मावळ अशा तीन विधानसभा असे दोन्ही विधानसभेच्या म्हणजे दोन्ही भागात म्हणजे घाटाखाली आणि घाटाच्या वरती अशा दोन भागात मिळून हा लोकसभेचा प्रवास त्यांचा अकरा तारखेचा आहे. साधारणतः अकरा तारखेला दुपारी तीन नंतर हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये येतील आणि आल्यानंतर त्यांचा कार्यक्रम हा सुरू सुरुवातीला त्यांचं भव्य असं स्वागत मुकाई चौकामध्ये होईल. स्वागतानंतर एक वॉरियर्स लोक आमचे जे कार्यकर्ते आहेत, वॉरियर्स म्हणून आम्ही जे काही तिन्ही विधानसभेमधनं निवडक कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबरची एक संवाद बैठक ही साधारणतः अर्धा ते एक तास चालणार आहे. आणि त्या एक तास बैठकीनंतर आम्ही घर चलो अभियान हे जे आत्तापर्यंत त्यांच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी करत आलेले आहेत. मग आपण जर माध्यमांच्या माध्यमातून पाहिलं असेल की सातारा, सांगली आणि कोल्हापूर आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचे जे काही दौरे झालेत त्या दौऱ्याच्या निमित्ताने त्यांनी घर चलो अभियान हा एक उपक्रम आणि चांगला जो लोकप्रिय होत चाललेला आहे आणि लोकांचा त्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद पण मिळत आहे. त्या अनुषंगाने आपल्या इथे पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही पिंपरी कॅम्प इथे हा घर चलो अभियानाचं नियोजन केलेलं आहे.
राधिका चौक म्हणजेच आपण कुठला कराची चौक, राधिका चौक, राधिका चौकातनं शगुन चौक, शगुन चौकातनं साई चौक असा एक एक तासभराचा घर चलो अभियान आणि त्याचबरोबर घर चलो अभियान बरोबर मेरी माटी मेरा देश हाही उपक्रम या माध्यमामधनं आम्ही राबवणार आहोत.
राधिका शगुन साई.
हा सगळ्यात महत्त्वाचा लोकसभा महाविजय दोन हजार चोवीसचा हा प्रवास जो आहे तर तो मोदीजींनी, आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी मागील नऊ वर्षामध्ये भारतीय लोकांसाठी, भारतातील सर्व नागरिकांसाठी काय काय उपक्रम केलेत त्याची माहिती ही आम्ही लोकांपर्यंत पोचवत आहोत. आणि त्याच त्याच्यासाठीच एक माध्यम म्हणून घर चलो अभियान आम्ही हे उपक्रम राबवणार आहोत. या घर चलो अभियान या माध्यमातून मग मोदीजींच्या काळामध्ये पूर्ण नऊ वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या विविध योजना आलेल्या आहेत, लोकांना त्याचे लाभ मिळालेत, असे लाभार्थी, अशा लाभार्थ्यांशी आम्ही संवाद साधणार आहे. मग ते लाभार्थी तिथे मोदीजींनी आम्हाला कुठला लाभ दिला, मग आपल्या पिंपरी चिंचवडचा विचार केला तर पी एम वाय एच्या अंडरमध्ये ज्यांना घरकुल मिळालेले आहेत, उज्ज्वला गॅसच्या अंडरमध्ये ज्या महिलांना गॅस मिळालेला आहे, मुद्रा लोनच्या अंडरमध्ये ज्या ज्या छोट्या छोट्या व्यावसायिकांना लोन मिळालेलं आहेत, अशा विविध स्कीमचे तिथे लाभार्थी हे घर चलो अभियानच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मोदीजींनी ज्या पद्धतीने मागील नऊ वर्ष हे लोकांसाठी, जनहितेसाठी जे काम केलेलं आहे त्याची माहिती पूर्ण परिसराला, पूर्ण मावळ लोकसभेला व्हावी या उद्देशाने आम्ही ह्या महाविजय दोन हजार चोवीसच्या निमित्तानं घर चलो अभियानाचा हा उपक्रम हा येणाऱ्या अकरा तारखेला हा बुधवारी आम्ही दुपारी तीन ते साधारणतः सात सहा सात वाजेपर्यंत असा हा उपक्रम असणार आहे. या उपक्रमामध्ये मावळ विधानसभेतील कार्यकर्ते असतील, पिंपरीमधील पिंपरी विधानसभेमधील कार्यकर्ते असतील, चिंचवड विधानसभेमधील कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर लोकसभा प्रवास आणि लोकसभा प्रभावी प्रभारी म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहेत असे मुरली अण्णा मोहोळ असतील, त्याचप्रमाणे विक्रांतजी पाटील असतील आणि समन्वयक म्हणून सदाशिवजी खाडे हे लोकसभा मावळ समन्वयक म्हणून आहेत ते असतील. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडचे तिन्ही आमदार म्हणजे उमाताई खापरे असतील, आमदार अश्विनीताई असतील, आमदार महेश लांडगे असतील, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय अमरजी साबळे पण हे पण या घर चलो अभियानाच्या माध्यमातून आणि सर्वच पदाधिकारी या घर चलो अभियानामध्ये सहभागी होणार आहेत. आणि या घर चलो अभियानाच्या माध्यमातून आत्तापर्यंत मोदीजींनी जे जी कामं केलेली आहेत ती कामं पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या पुढचा काळ कसा असेल आणि लोकांना डायरेक्ट अध्यक्षांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. धन्यवाद. त्याच्यामुळे शिरूरचा जो आहे तोही आहे वेगळा, पण तो कुठल्या तारखेला आहे तो अजूनपर्यंत आमच्याकडे आलेला नाही आहे. बाराला आला आहे का तेराला आहे ते मग जसं येईल तसंही त्याची माहिती आपणाला देतो. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती आणि निमंत्रणही करतो की घर चलो अभियान जेव्हा सुरुवात होणार आहे आणि जिथं समाप्त होणार आहे तर तिथे माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. तर त्यानिमित्तानं समारोपाच्या ठिकाणी आपण प्र पत्रकार बांधव आणि भगिनी आलात तर नक्कीच आमचा कार्यक्रम हा आणखीन उत्तम आणि त्याला एक उंची मिळेल. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व पत्रकारांना विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमालाही उपस्थित राहावे ही विनंती.
घर चलो अभियान नेमकं काय प्रकार आहे? म्हणजे एखाद्याच्या घरी जाऊन त्यांच्या समस्या आपण विचारणार आहे, नेमकं काय भाजपच्या उपक्रमाची माहिती द्या.
मोदी ॲप नाही.
चांगला प्रश्न आहे. घर चलो अभियान हा म्हणजे आता तिथे समस्या नाही, तर आपण जे जे मोदीजींनी आता नऊ वर्षात जी जी कामं केलेली आहेत, ज्या ज्या लाभ योजना ह्या आपल्या नागरिकांना दिलेल्या आहेत त्याबद्दलचा संवाद हा घर चलो अभियान आहे. आणि त्याचबरोबर मेरी माटी मेरा देश की भारताच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि अमृतोत्सवाच्या या निमित्तानं प्रत्येक नागरिकाकडनं प्रत्येक आपल्या देशाच्या भागातनं कानाकोपऱ्यातनं आपण जी माती गोळा करतोय ती माती म्हणजे स्वतः अध्यक्ष कलश घेऊन फिरणार आहेत आणि त्या कलशामध्ये आपण आपल्या परिसरातली माती द्यायची आहे. या मेरी माटी मेरा देशच्या निमित्तानं किंवा घर चलो अभियानाच्या निमित्तानं मेरी माटी मेरा देश होणार आहे. आणि याच्यामध्ये ज्या काही आत्तापर्यंतच्या स्कीम झाल्यात, योजना झाल्यात त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्याबद्दल माहिती देण्याचं काम हे आम्ही करणार आहोत.
अध्यक्ष, हा मावळातला महाविजय अभियान आहे, मग मावळामध्ये भाजपचा उमेदवार असतील का?
चोवीस.
नाही, हा मावळचा महाविजय नाही आहे. तर महाविजय दोन हजार चोवीस हा महाराष्ट्राचा आणि देशाचा आहे. तर मावळाचा तर मावळ मावळ लोकसभेचा हा प्रोग्राम आहे. आणि मावळ लोकसभा दोन भौगोलिक पाहिलं तर दोन प्रकारेमध्ये दोन टप्प्यात मोडते, एक घाटाच्या खाली आणि एक घाटाच्या वरती. तर मग घाटाच्या खाली पनवेल, उरण आणि कर्जत मिळून एक ठिकाणी कार्यक्रम, पिंपरी चिंचवड आणि मावळ मिळून एक ठिकाणी कार्यक्रम. तर जो काही उमेदवाराच्या बाबतचा आपला जो प्रश्न आहे तो प्र प्रदेश आणि पक्ष जे ठरवल तो उमेदवार असणार आहे.
शहर पातळीवरती काही उमेदवार किंवा लढण्याबाबतची, भाजपने लढवण्याबाबतची काही भूमिका आहे का?
पार्टी गेली ना.
आत्ता लढण्याच्या बाबत नाही आहे, तर कष्ट करण्याच्या बाबतचा हा आत्ताचा आमचा उपक्रम आहे. म्हणजे लढाईपूर्वीची तयारी, लढाई कुणी करायचं का कुणासाठी लढायचं हे निश्चित नाही आहे, फक्त लढायचं आहे त्याच्यासाठी आमची तयारी आहे.
पार्टी ठरवेल. ती पार्टी ठरवेल.
हां,
नाही, इच्छुक नाही आहे.
याच्यात तुम्ही म्हटलं की भाजप वॉरियर्सशी तुम्ही संपर्क साधणार आहे, तर नेमकं काय वॉरियर्स म्हणजे काय नवीन शब्द ऐकतोय आम्ही.
हो,
पण हे वॉरियर्स काय, कसं काय म्हणजे असे
सुपर वॉरियर्स.
वॉरियर्स म्हणजे आपण आपण जनरली कसं करतो की आपल्याकडे एक मेन का म्हणजे नगरसेवक असतो, नगरसेवकांचे प्रमुख कार्यकर्ते असतात, आठ दहा कार्यकर्ते जे पूर्ण त्यांची टीम सांभाळत असतं, नगर वॉर्ड सांभाळत असतात.
लीडर वगैरे आहेत का?
तर त्या पद्धतीचे जे आता जसं आमदार घेतलं तर आमदारांचे वॉरियर्स कोण आहेत, नगरसेवक आहेत ती लोकं. तसं ह्या लोकसभेमधील पूर्ण वॉरियर्स की ज्यांना राजकीय ज्ञान आहे, सामाजिक ज्ञान आहे आणि लोकांच्या गरजा आणि अडचणी माहिती आहेत, अशी लोकं की ज्यांच्याशी अध्यक्ष संवाद साधणार आहेत, मोदीजींनी काय काय कामं केलीत, आपल्याला लोकांपर्यंत काय काय पोचवायचे, अशी लोकं ती शंभर वॉरियर्स असणार आहेत.
अध्यक्ष, तुम्ही इच्छुक नाहीये, पण समजा जर भविष्यात असं झालं की मावळ भाजपने लढवायचं आहे, तर मग भाजपकडे कोण उमेदवार असेल?
प्रदेश ठरवेल.
वरिष्ठ
प्रदेश ठरवेल.
नाही, भाजपकडे उमेदवार नाही, भाजप भारतीय जनता पार्टीकडे सगळ्यात जास्त उमेदवार आहेत. त्याच्यामुळे पक्ष जे ठ सांगेल, जे ठरवेल त्या पद्धती होईल.
आयात उमेदवाराचा पण प्रचार भाजप करणार आहे का?
आयात करायचा का काय, मगाशी जसं म्हटलं की आम्हाला स्वतःला लढायचं आहे का दुसऱ्यासाठी लढायचं माहीत नाही, पण लढायचं एवढं माहिती आहे.
पार्टी अमोल आहे.
मिशन फोर्टी फाय जे आहे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी, लोकसभा जी आहे, तर त्याला जे आहे ते विथ मित्र पक्ष का विदाउट मित्र पक्ष?
ऑफकोर्स मित्र पक्षाच्या बरोबरीनेच.
कमी.
जे वरिष्ठ लेवलला मीटिंग झाली अमित शहाच्या अध्यक्षतेखाली, तर सगळ्या माव सगळ्या लोकसभेची चाचपणी चालू आहे. एकंदरीत मावळ लोकसभेमधून का मावळ लोकसभेची जरी चाचपणी होत आहे, म्हणजे नक्की यावेळेस मित्र पक्षाला उमेदवारी द्यायची म्हणून चाचपणी आहे की भाजपने उमेदवारी लढणार यासाठी चाचपणी?
नाही, ते आता प्रदेशच सांगू शकेल.
भाजप मोठा भाऊ आहे, सगळ्याला घेऊन जाणार.
शंकर सिंह, एक शहरामध्ये एक घडामोड घडली मागच्या दोन दिवसापूर्वी. अं, ज्येष्ठ नेते आझमभाई पानसरे यांची एका गटाचे उमेदवार होतात अशी ती यादी दिली. तर ते जी हे झाली त्याचा पक्षाला तुमच्या काही फरक
पवार साहेब.
नाही, आता आजची जी बैठक आहे ती महाविजय दोन हजार चोवीस आणि भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने काम करते आणि कशा पद्धतीने काम करणारी याच्याबाबत आहे.
पडला?
दुसऱ्या पक्षांच्या बाबत आम्ही सांगू शकत नाही.
दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेस आझमभाई हे भाजपसोबत होते माझ्या माहितीनुसार.
त्याच्यानंतर आत्ता ते भाजपसोबत नाही, याचा तुम्हाला लोकसभेलाही फटका बसू शकतो ना त्यांच्याशी संवाद साधला
मी तेच म्हणलं, आजच्या तुमच्या माध्यमातून म्हणजे पेपरमधनं समजलं की आझमभाई तिकडे राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटात गेलेले आहेत. त्याबद्दल अजून काही आमची चर्चा झालेली नाही आहे, तर आम्ही चर्चा करू, काही प्लस होणार आहे का मायनस होणार आहे.
भाजपसोबत आलेली लोक आता परत जायला लागलेत असंही याच्यातनं सिद्ध होतं.
नाही.
नाही.
तर दुसरं एक असं की तुम्ही तुम्ही घर चलो अभियान करताय एका बाजूला, वॉरियर्सशी संवाद साधतोय एका बाजूला, आपले अध्यक्ष म्हणून तीन चार महिने झालेले आहेत, कार्यकारिणी अजून काही झाली?
झाली की, झाली ना.
झाली ना कार्यकारिणी दिली की,
तुम्ही वाचली नाही?
दिली कार्यकारिणी, जम्बो कार्यकारिणी, उलट
पेपरला पण आली.
हो,
सगळ्यात मोठी कार्यकारिणी हे तुम्हीच मला ब्रीफ दिलं की सगळ्यात मोठी कार्यकारिणी केली म्हणून.
तुम्ही हेडलाईन दिलती ना जम्बो कार्यकारिणी म्हणून.
कुणावर?
हा
प्राधिकरणावर म्हणजे प्राधिक
निगडी प्राधिकरण भागावर अन्याय
आता शहराची होती ती कार्यकारिणी,
अच्छा भागावर, ओके ओके.
ते
शहराची.
नाही नाही, शहराची कार्यकारिणी आहे, सगळीकडे समतोल साधून केलेला आहे.
सगळे
प्राधिकरणावर प्राधिकरणावर अन्याय कसा काय होईल?
अध्यक्ष महोदय, माझा एक प्रश्न असा आहे की यापूर्वी तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेशी बराच पत्रव्यवहार केलाय.
प्राधिकरण अनुप मोरे आहेत ना आमचे सरचिटणीस.
तो प्रश्न इथं अशासाठी उपस्थित करतोय की आपल्याला लोकसभेच्या इलेक्शनला सामोरं जायचंय. तुम्ही आतापर्यंत महापालिकेच्या गैरकारभाराविरुद्ध अनेक प्रश्न उपस्थित केले.
त्याच्यासाठी वेगळी करू, वेगळी प्रेस घेऊ त्याच्यासाठी.
स्वतंत्र स्वतंत्र प्रेस करू,
काही प्रश्न तुम्ही म्हणजे विधानसभेपर्यंत पण शंकर आपलं लक्ष्मणरावांच्या याच्यातून नेले.
स्वतंत्र घेऊ म्हणा त्याची प्रेस.
त्या प्रश्नांचा पुढं फॉलोअप घेण्याचा काही प्रयत्न केलाय का? आणि केला असेल तर काय स्टेज आहे?
सगळं करणार, सगळं करणार,
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आजची आपली पत्रकार परिषद ही भारतीय जनता पार्टी महाविजय दोन हजार चोवीसच्या संदर्भात आहे.
नाही, हा महाविजयचा भाग आहे ना,
नाही,
त्याच्यासाठी वेगळी प्रेस घेऊ.
हा महाविजयचा भाग आहे हा.
महाविजयचं काय आहे तर आम्ही आमच्या आमच्या पक्षाची म्हणजे मतदार वाढण्यासाठीची रणनीती काय आहे, आम्ही गाठीभेटी काय घेऊ,
मग ही रणनीती कळली तर तुमचे मतदार आपोआप वाढतील ना.
ती निश्चितच त्याच्यासाठी त्याच्यासाठी बाळासाहेब आपण निश्चितच एक स्वातंत्र्य बैठक घेऊ आणि त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला
शहरासाठी तुम्ही काय करणार आहात?
चर्चा करू.
निश्चित सांगू.